मुलीच्या छेडछाडीमुळे व्यथित झालेल्या वडिलांनी विष पिऊन आत्महत्या केली. कर्जत तालुक्यातील बाभळगाव खालसामध्ये ही घटना घडली. मृत व्यक्तीच्या अल्पवयीन मुलीची नात्यातीलच एक मुलगा कायम छेड काढत होता. या प्रकरणी चार सप्टेंबरला मुलीनं कर्जत पोलिसात तक्रारही दिली होती. मात्र गावकऱ्यांच्या मध्यस्थीनं हे प्रकरण रफादफा करण्यात आलं. आरोपी मुलानं अल्पवयीन कोपर्डीच्या मुलीसारखी अवस्था करेन अशी धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलंय. या प्रकरणी मुलाच्या आई-वडिलांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतले, तर मुलगा पसार झालाय. मुख्यमंत्र्यांच्या नागपुरात गुन्हेगारी कमी होताना अजिबात दिसत नाहीये, कारण नागपुरात आता भूमाफियांची दहशत निर्माण झाली आहे. दोन सप्टेंबरला रॉय कुटुंबियावर झालेल्या अत्याचाराचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलं. धरमपेठ परिसरातील रॉय कुटुंबियांना भूमाफियांनी काही गुंडांना पाठवून आधी मारहाण केली आणि जीवानं मारण्याची धमकी देत त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधून यशवंत स्टेडियम जवळच्या एका नाल्याच्या शेजारी फेकलं. तसंच एका टेम्पोमधून त्यांच्या घरातील सामानही ते घेऊन गेलेत. दरम्यान या प्रकरणी सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून सहा गुंडांना अटक करण्यात आली आहे. मात्र नऊ गुंड अद्याप फरार आहेत. भंडारा जिल्ह्यातल्या पवनी तालुक्यात वाळू माफियांनी थेट महसूल आणि पोलीस विभागाचा चेकपोस्ट जाळलाय. वैनगंगा नदीपात्रातून अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकवर दोन दिवसांपूर्वी कारवाई करण्यात आली होती. या कारवाईत महसूलच्या अधिकाऱ्यांनी एका ट्रक चालकाची हत्या केल्याचा आरोप करत ही पोस्ट जाळण्यात आली. महसूल विभागानं हा आरोप फेटाळला असून दंड चुकवून पळणाऱ्या ट्रक चालकाचं नियंत्रण सुटल्यानं त्याचा अपघाती मृत्यू झाल्याचा दावा करण्यात येतोय. मात्र पोलिसांनी शंभर अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.